टीव्हीत पाऊस चालू आहे म्हणून तू पण ही करतेय का? आ म्हणून छत्री उघडून बसलीये. वांग्याची भाजी मस्तपैकी खूप छान आहे, छान आहे.
आमटी.
आमटी आमटी मी खाणार आहे आता, आमटी आणि भाकरी. छान झालेली ज्वारीची भाकरी, आमच्या घरच्या ज्वारीची आहे ते भाकरी. राधू, दोन हात लाव गालाला, दोन्ही पण लाव की. वा. मोठ्याने म्हण की.
ए, ते रडायला लागली, उठ. शिव.
लोणावळ्याला जायची काय गरज आहे बघा, अशा सुंदर ठिकाणी मी राहते. हे बघा इथं कार्तिक स्वामीचं मंदिर आहे इथं, आणि इथून या जंगलातून इथं माझ्या घराला जायचा रस्ता आहे. हे बघा, हे चर्च आहे, मस्त असं चर्च आहे. हा साताऱ्याहून आलेला सातारा हायवे आहे. हा इकडे जुना मुंबई पुणे हायवे, मुंबई हायवे गेलेला इकडे जुना. आणि इथं घर आहे माझं मस्त. हे बघा, ही छोटीशी मी आले आहे भाकरी उलटायला. खूप दिवसांनी चटका नाही लागणार ना. वाव, मस्त सुंदर भाकरी. हे बघा कसली भारी, मला खूप आवडते असली भाकरी. हा. करपली नाही कुठं, काय सुद्धा नाही, मस्त अशी भाकरी. सोनल वांग्याची भाजी करणार आहे का? अय सोनल, वांग्याची भाजी करणार आहे? बरं बरं, चला आज आणखीन परत वांग्याची भाजी आणि भाकरी. राधू काय झालं, का रडते तू? राग आलाय का?
काय काय आणायचं मावशी? काय आणायचं?
काय झालं राध्या?
मारलं त्यांनी, मारलं. तिथली काठी आण तिथली, त्यांना फटके देते, तिथली काठी आण.
का रडती?
का रडती?
फ्रुट्स आणायचे.
आ?
फ्रुट्स आणायला जायचे.
कुठले फ्रुट्स?
काय काय आणायचं बाळा?
काय काय आणायचं राधू?
काय आणायचं?
रडू नको.
काय आणायचं मला सांग? काय आणायचं? काय आणायचं तुला?
बलून घे ना.
काय? पायनॅपल?
बलून घे ना, रडती कशाला?
ऍपल? बनाना? काय आणायचं? काय आणायचं? काय आणायचं? पेरू? काय आणायचं सांग बाय.
जरा
घेऊन.
ये, ये, ये.